दर तीन दिवसाला एक मृतदेह परळीत सापडतो, जो ऑन रेकॉर्ड आहे. कदाचित ऑफ रेकॉर्ड परळीत रोज कोणा ना कोणाचा तरी मुर्दा पडत असेल. अंजली दमानिया म्हणतात की ही बिहारपेक्षाही भयानक स्थिती आहे. खरंच अशी परिस्थिती आहे. कोणीही valmik karad च्या बाबतीत एक शब्दही बोलत नाही. ही स्थिती गेल्या तीन चार वर्षातली आहे, म्हणजेच dhananjay munde बीडचे पालकमंत्री झाल्यानंतरची आहे असं म्हणायला वाव आहे. परळीत valmik karad चं जाळं कशा प्रकारे पसरलेलं आहे आणि गेल्या एक वर्षात परळीत एकशे नऊ अनैसर्गिक मृत्यू झालेत, त्याची साधी दखल सुद्धा पोलीस का घेत नाहीत? बरं, यातले बहुतांश मृत्यू हे बुडून झालेत असा बनाव करण्यात येतो. व्यापाऱ्याचं अपहरण होतं, त्याच्याकडून खंडणी मागितली जाते आणि ती मिळाल्यावरती त्यांना रस्त्यावरती सोडलं जातं. मात्र तो व्यापारी साधी तक्रार सुद्धा दाखल करण्यास नकार का देतो? पोलीस कुणाच्या दबावाखाली आहेत? परळीतल्या नागरिकांना याविरुद्ध आवाज का उठवता येत नाही? मृतदेह सापडलेल्यांचे नातेवाईक काय करतात? त्यांची बेपत्ता झाल्याची तक्रार ते का दाखल करत नाहीत? पोलिसात तक्रार करायला ते का घाबरतात? पोलीसही या खून सत्रावरती काहीच का करत नाहीत? फाईल क्लोज करण्याचा पोलिसांना छंद जडलाय का? या सर्व विषयांवरती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. मात्र त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरती आम्ही लवकरच पंचवीस हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा गाठणार आहोत. हे प्रेम कृपया असंच राहू द्या. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. परळीत दर तीन दिवसाला एक मृतदेह सापडतो आणि त्याची साधी तक्रार सुद्धा पोलीस घेत नाहीत. मृत्यू नैसर्गिक असेल तर पोलिसांची मुळातच गरज पडत नाही. मात्र गेल्या वर्षभरात एकट्या परळीत झालेले अनैसर्गिक मृत्यूंचे आकडे आहेत एकशे नऊ. म्हणजे दैनिक पुण्यनगरीच्या बीड एडिशनच्या बातमीत आलेल्या उल्लेखानुसार गेल्या वर्षभरात परळी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकंदरीत सहासष्ट मृतदेह आढळून आलेत. त्यापैकी चौसष्ट मृतदेहांची ओळख पटली आहे. परळी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकंदरीत सतरा मृतदेह आढळलेत आणि सगळ्यांची ओळख पटली आहे. तर परळी संभाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत सव्वीस मृतदेह आढळून आले आहेत आणि एकवीस मृतदेहांची ओळख पटली आहे. एकंदरीत तीनही पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या वर्षभरात एकशे नऊ मृतदेह शहर आणि परिसरात आढळून आलेले आहेत. मात्र त्याचा जेमतेम तपास होऊन फायली बंद करण्यात आल्या आहेत. रेती आणि राख यात आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी हे असे गुन्हे होतात. माणूस माणसाचा वैरी बनतो आणि त्यातनं तो संपवला जातो. हे भयान वास्तव आहे परळीतलं. आता एकशे नऊ मृतदेह ही बातमी तुम्ही अनेक ठिकाणी वाचली सुद्धा असेल, पण आता या बातमीच्या आतली बातमी सांगतो. हे मृतदेह कसे आणि कुठे येतात हे पहा. म्हणजे खरा गुन्हा होतो भलत्याच ठिकाणी आणि मृतदेह टाकला जातो भलत्याच ठिकाणी. मी उगाच काहीतरी बोलतोय का असं तुमच्या मनात येऊ शकतं, मात्र Gheun Taakची टीम कधीही पुराव्यांशिवाय काहीही बोलत नसते. परळीतले ॲडव्होकेट माधव जाधव यांनी मानव अधिकार कमिशनला सादर केलेली ही कॉपी पहा. या कॉपीत इन्सिडेंट कॅटेगरी नावाचा एक मथळा आहे. त्यात तुम्ही नीट पाहिलं तर तुम्हाला स्पष्टपणे डेथ इन व्हायलन्स म्हणजेच हिंसेतनं घडलेली हत्या असा त्याचा स्पष्ट मतलब होतो.
सर्वात खाली इन्सिडेंट डिटेल्स असा मथळा आहे. त्यात गेल्या वर्षभरात परळी तालुक्यात एकशे नऊ मृतदेह सापडले आहेत आणि त्याची बातमी झी चोवीस तासवर दाखवली गेली आहे असाही उल्लेख आहे. मग याच ॲडव्होकेट माधव जाधव यांच्याशी Gheun Taak टीमनं संपर्क साधला आणि त्याने दिलेली इन्सायडर माहिती अत्यंत भयंकर अशा स्वरूपाची होती. त्यांच्या म्हणण्यानुसार परळीत जे मृतदेह सापडतात त्यांची पोलीस दरबारी नोंद बुडून मृत्यू किंवा साप चावून मृत्यू अशी केलेली पाहायला मिळते. valmik karad ची दहशत इथे इतकी भयंकर आहे की पोलीसही त्याच्या दबावाखाली काम करतात आणि तो सांगेल त्या पद्धतीने तक्रार नोंदवली जाते. मुळात जे मृतदेह सापडतात ते परळीजवळच्या नागापूर धरणाच्या आसपास सापडतात. हा भाग पाण्याचा आहे आणि रात्री इथे मृतदेह आणले जातात आणि त्यांना या पाण्यात टाकलं जातं. मग हे मृतदेह पाण्यात रात्री फुगतात आणि वर येतात, मग बुडून मेल्याची केस. पाण्याजवळ टाकल्यानंतर इथं काही साप असतात जे विषारी असतात, मग त्यातला एखादा त्या मृतदेहाला चावला की साप चावून मृत्यू अशी नोंद पोलीस दरबारी घेतली जाते आणि मग त्यानुसार मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जेमतेम तपास होऊन फायली बंद होतात. म्हणून मी आधी म्हटलं पोलिसांना हा फायली बंद करण्याचा छंद का जडलाय त्याचं हे कारण. ज्या लोकांचे हे असे मृतदेह सापडले त्यापैकी किती लोकांचं पोस्टमॉर्टम केलं गेलं याची माहिती कुठेच उपलब्ध नाहीये. आता नवीन एस पी आलेत, त्यांचं नाव नवनीत कवत. ते प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष एस पी आहेत असं बोललं जातंय. ते या मृतदेहांच्या बंद झालेल्या फायली उघडतील आणि पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट पाहतील अशी अपेक्षा आहे. बरं, मृतांचे नातेवाईक तक्रार का करत नाहीत असं आम्ही जाधव यांना विचारलं असता एखाद्या मृताचा नातेवाईक जर तक्रार दाखल करायला गेला असेल तर उलट त्याला खोट्या केसेस लावून अडकवण्यात येतं असंही त्यांनी सांगितलं. ॲडव्होकेट माधव जाधव यांच्या म्हणण्यानुसार परळीत लोकशाही हा प्रकार नाही. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर परळी आणि बीडमध्ये चालणारे हे प्रकार महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आले. मात्र परळी किंवा बीडच्या लोकांना हे प्रकार अजिबात नवीन नाहीयेत. पकडले गेलेले सर्व आरोपी जोवर तुरुंगात राहतील तोवर परळी आणि बीडचं वातावरण शांत राहील. santosh deshmukh यांची हत्या नऊ डिसेंबरला करण्यात आली. मात्र या हत्येच्या दुसऱ्याच दिवशी परळीतले एक व्यापारी विकास दुबे यांचं अपहरण झाल्याची बातमी माध्यमांनी दाखवली होती. याच विकास दुबे यांनी साधी पोलीस तक्रार करण्याचीही रिस्क घेतली नाही, कारण valmik karad ची दहशत. विकास दुबे यांचं अपहरण करण्यात आलं, त्यांच्याकडून साधारणपणे तीस लाख रुपये आणि घरातलं सोनं अशी खंडणी वसूल करून त्यांना रस्त्यावरती सोडण्यात आलं असं सुरेश धसांनी जाहीर सभेत सांगितलेलं होतं. पण जीवाच्या भीतीनं दुबे यांनी याविरोधात एकही शब्द काढलेला नाहीये. असो, पापाचा घडा भरला की मग माफी नसते. valmik karad चा एक ऑडिओ क्लिप पोलिसांच्या हाती लागले, त्यात तो अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे दोन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी करतोय अशी बातमी टीव्ही चॅनल्सनी सीआयडीच्या सूत्रांच्या हवाल्याने दिलेली आहे. पैसे दिले नाही तर हातपाय तोडण्याची भाषा सुद्धा त्याने त्यात केली असा तो व्हिडिओ आहे असं म्हणतात.
संतोष देशमुखांच्या हत्येनंतर हे सारं काही राज्यातल्या जनतेसमोर येतंय. मग जसा न्याय संतोष देशमुखांना मिळाला पाहिजे तसाच तो त्या एकशे नऊ मृतदेहांना सुद्धा मिळाला पाहिजे अशी घेऊन टाकची भूमिका आहे. या एकशे नऊ मृतदेहांचे मारेकरी तुरुंगातच गेले पाहिजेत. त्याचा तपासही सी I डीकडे द्यावा किंवा वेळ पडली तर सीबीआयकडे द्यावा, अन्यथा या मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना न्याय मिळणार नाही आणि बीडला लागलेला कलंकही पुसला जाणार नाही. हा कलंक पुसण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार प्रामाणिकपणे प्रयत्न करून बीडमधल्या गुन्हेगारीचा खात्मा करशील अशी अपेक्षा घेऊन टाकच्या टीमला आहे. आमची अपेक्षा खरी आहे की ती फोल ठरणार यावरती तुमचं मत हवंय आणि ही गुंडगिरी कशी दूर होऊ शकते यावरही तुमच्या कमेंट्स आम्हाला हव्या आहेत. अर्थात परळी भागातला आमचा एकही प्रेक्षक यावरती नीट कमेंट करणार नाही, कारण त्यांना जीवाची भीती आहे. पण राज्यातल्या इतर भागातल्या लोकांनी यावर यावरती कमेंट करावी ही माफक अपेक्षा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.